नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे येथील तलाव भरला 100%, युवकांच्या हस्ते पाणीपूजन. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे येथील तलाव 100% भरला आहे. या तलावात 3 वर्षानंतर मोठा पाणीसाठा झाला आहे. या तलावातील पाण्याचे पूजन गावातील युवकांच्या हस्ते करण्यात आले. शेतकऱ्यांनी स्वखर्चातून तलाव पात्रातील 10 ते 12 हजार ब्रास माती उपसली होती. तलावाची खोली यामुळे वाढली होती. त्यामुळे या तलावाची साठवण क्षमता वाढली असून यावर्षी पाऊस समाधानकारक झाल्याने तलाव हा 100% भरला आहे. यावेळी या तलावातील पाण्याचे पूजन डोंबरजवळगे येथील युवकांच्या हस्ते करण्यात आले. या पाणीपूजनास शेतकरी व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी गजानन जेकीकुरे, हर्ष गायकवाड, उमेश माळगे, शिवराज भोळे, श्रीशैल पाटील, समर्थ उदगिरे, बसू गुरव, जावेद फकीर, बसवराज सुलतानपूर, कल्लाप्पा वैरागे, शरद शटगार आदी उपस्थित होते. रयत संवादासाठी शंकर माळी, डोंबरजवळगे, अक्कलकोट. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नमस्कार, मी गजानन लक्ष्मण जेकीकोरे, डोंबरजवळगे रहिवासी असून आज आमच्या या भागामध्ये चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे पाऊस झालेला आहे. त्यासाठी आज आमच्या गावच्या तलावाच्या पूजेसाठी 100% तलाव भरल्यामुळे सर्व युवकांच्या वतीने गवळी तलावची पूजा करण्यासाठी या ठिकाणी सर्व युवक आनंदाने आलेले आहेत. सर्व शेतकरी मंडळी आलेले आहेत. सर्वांच्या हस्ते आत्ताच पूजा संपन्न झालं. आमच्या गावामध्ये ह्या वेळेस म्हणजे काही वर्षापूर्वी तलाव 100% भरलं होतं, पण मध्यंतरी 1-2 वर्षापूर्वी दोन वेळेस पाऊस थोडा अतिवृष्टी झाली नव्हती, पण यावेळेस चांगल्या प्रकारे पाऊस पडल्यामुळे 100% तलाव भरल्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदी आहात आहे. धन्यवाद.